नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीची भजी बनवून दाखवणार आहे. ते ह्या वाटीच्या प्रमाणे एक वाटी अशी सपाट वाटी गच्च भरून मुगाची डाळ का नाही 2 तास भिजत घातली होती. मस्त अशी भिजली गेलेली आहे बघ, अशा पद्धतीत भिजली. आता हे काय करते माहिती आहे का, नितळून घेते पूर्ण. 2 ते 3 पाण्यानं अगोदर मी धुवून भिजत घातली होती आणि आता हे भिजल्यानंतर पण मी हे स्वच्छ धुवून नितळून घेते. आणि याला काय करायचं, मिक्सरला ना बारीक करून घ्यायचे, एकदम पेस्ट नाही करायची आपल्याला. अशा पद्धतीने बघा बंद चालू बंद चालू करून फिरवून घेतलेलं आहे. ह्यात अख्खी अख्खी सुद्धा डाळ आहे, एकदम पेस्ट अशी करायची नाही, अशाच पद्धतीत आपल्याला पाहिजे. वाडगं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी ही डाळ काढून घेते सगळी. वाडग्यामध्ये बघा डाळ काढून घेतलेली आहे, अशा पद्धतीची आहे बघा. मिक्सरमध्ये जर दिसली नाही तर अशी दरदरी आहे आणि थोडी थोडी अशी पेस्ट झालेली आहे. काय काय अख्खी सुद्धा आहे. मीडियम आकाराचे बघा 2 कांदे मी अशा पद्धतीत कापून घेतलेले आहेत. कांद्याचं कसं आहे माहिती आहे का, जर तुम्हाला कांदा नसेल टाकायचा तरी पण ह्याच्यामध्ये तुम्ही नाही टाकला तरी पण चालू शकते. ओवा घेतलेला आहे बघा छोटा अर्धा चमच्याला कमी, त्याला असं चांगलं चोळायचं टाकायचं, कारण हा चोळूनच ठेवते मी वाटीमध्ये. थोडंसं जिरं घेतलेलं आहे छोटा अर्धा चमचा, त्याला पण असं चांगलं चोळायचं. दरदरे धने छोटा अर्धा चमचा, थोडीशी हिंग पावडर, थोडीशी हळद, ह्याच्यामध्ये टाकायचं आहे कढीपत्ता, त्यांना ना चव छान येते. हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे, नुसती हिरवी मिरची आहे आणि ही तिखटवाली आहे. कोथिंबीर मोठे मोठे अशी कापून घेतलेली आहे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, 1.5 चमचा तांदळाचं पीठ, 1 चमचा जरी टाकलं तरी पण चालू शकतं ह्या चमच्याच्या मापानं, आणि छोट्या चमच्याच्या मापानं बाकीचं साहित्य घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे अशा पद्धतीत. कांदा जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. मुगाच्या डाळीची तर खूप मी रेसिपी अपलोड केलेली आहे. त्याची हिरवी मिरची आहे का नाही, 4 मिरच्या आहेत बरं का तिखटवाल्या कुटून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल खायची तर लाल मिरची पावडर जरी वापरली तरी पण चालेल, आणि हिरवी वापरली तर कमी तिखटवाली जरी टाकली तरी पण चालेल. मस्त बघा सगळं मिक्स करून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी पालक टाकू शकता, थोडीशी मेथी पण टाकू शकता कापून. आळूची पानं जी असतात का नाही ती पण स्वच्छ धुवून बारीक कापून पण ह्याच्यामध्ये टाकून तुम्ही बनवू शकता भजी, खूप चविष्ट होतात. तेल ठेवले बघा गरम करायला आणि एकदम कडक गरम झालेलं आहे. एकदम छोटे छोटे टाकायचे, जसे आपले छोटे सांडगे असतात ना तसे. तुम्हाला हवा असेल का नाही तर त्याच्यामध्ये थोडंसं गरम तेल जरी ह्या पिठामध्ये टाकलं तरी पण चालू शकतंय. पाहिजे असलं तर तुम्ही थोडासा सोडा टाकू शकता, नाही टाकलं तरी पण चालेल. सोडून घेते मी. सोडून घेतले तर, आणि सोडल्यानंतर परत गॅस मी मीडियम केला होता, तेल तापलं म्हणून सोडस्तोवर मी बारीक केला होता. तर 1 मिनिटभर थांबून आपण हलवून घेऊया. पहिले टाकलेले बघा कसा कलर आलेला आहे लाल. आता हे कसं माहिती आहे का, थोडा फेस कमी झाला की आपण हलवलेला आहे. गोल्डन कलर असतो आपण ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं, एकदम कडक कुरकुरीत, आतून सॉफ्ट आणि खूप चविष्ट बरं का. संध्याकाळपर्यंत असेच असे राहतील तुमचे. मस्त बघा असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीत करायचे भजी. तर मी खूप वेगवेगळ्या पद्धतीने टाकते, असे पण तुम्ही एकदा करून बघा.
छान लागतात. कुणाला जर चण्याची डाळ वगैरे अशी चालत नाही ना, तर अशा पद्धतीत मूग डाळीचे बनवायचे. हे बघा, एकदम क्रिस्पी आणि आतून बघा सॉफ्ट आणि खूप चविष्ट. तुम्ही हे असे पण खाऊ शकता, थोडंसं सांबर घेऊनसुद्धा खाऊ शकता. चटण्यांच्या रेसिपी तर सगळ्या अपलोड केलेल्या आहेत, ती झटपट अशी भजी दाखवलेली आहेत, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.